Uddhav Thackeray आणि devendra fadnavis यांची भेट झाल्यानंतर महाराष्ट्राच्या राजकारणात वेगवेगळ्या चर्चा होणं स्वाभाविक आहे. कारण गेल्या दोन अडीच वर्षांपासून किंबहुना आपण गेल्या पाच वर्षापासून असंही म्हणू शकतो की दोन हजार एकोणावीसच्या निवडणुका झाल्यानंतर शिवसेना आणि भाजपा याच्यामध्ये जे काही स्थित्यंतर आपण पाहिली, जे काही बदल झाले आपण पाहिले, निश्चितच महाराष्ट्राच्या राजकारणात एक वेगळं पर्व त्या निमित्तानं सुरू झालं होतं अशी चर्चा होती. अर्थात दोन हजार चोवीसच्या निवडणुकीच्या वेळी ते वातावरण जरा अधिकच वेगळ्या पद्धतीनं आपल्याला पाहायला मिळालं. पण आता एकनाथ शिंदे जेव्हा शिवसेना त्यांनी बाजूला घेतली, म्हणजे त्याच्यामध्ये फूट पडली, त्याच्यानंतरची जी काही गणितं आहेत ती गणितं जर आपण पाहिली आणि दोन हजार चोवीसच्या निकालानंतरची गणितं पाहिली तर निश्चित स्वरूपात uddhav thackeray हे वेगळे पडतील असं दिसत होतं किंवा बोललं जात होतं. पण आता सगळं मंत्रिमंडळ झालं आहे, अधिवेशन सुरू आहे आणि अशामध्ये पुन्हा एकदा जर uddhav thackeray आणि devendra fadnavis यांची जर चर्चा होत असेल, अर्थात ही चर्चा कशासाठी किंवा याच्या पाठीमागची कारणं काय हे सांगताना वेगवेगळी कारणं ते सांगतायत किंवा याच्या पाठीमागचं एक सदिच्छा भेट होती असं ते सांगताय, पण निश्चितच राजकारणात असल्या भे अशा ज्या काही भेटी होत होत असतात त्याच्या पाठीमागं सदिच्छा भेट असं काही नसतं, त्याच्या पाठीमागे मोठं एक गणित असतं असं साधारणपणे बोलण्यात येतं. पण नेमकं आता हे गणित काय होतं, त्या भेटीत काय ठरलं आणि त्या भेटीत जे काही ठरलं त्याचा परिणाम कोणावर होणार आहे, विशेष म्हणजे uddhav thackeray यांनी ही भेट घेऊन कोणते डाव टाकलेत, किती डाव टाकलेत आणि मुळात जे डाव टाकलेत त्याचा परिणाम होणार का, या सगळ्या विषयावर या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करूया. आता जेव्हा uddhav thackeray यांचा विषय निघतो तेव्हा शिवसेनेचं जे काही गेल्या काळापासून किंवा आतापर्यंत आताही ज्या पद्धतीनं राजकारण बदलत चाललंय, समीकरणं बदलत चालली आहे आणि विशेष म्हणजे निवडणुकीनंतर जी काही संख्या त्यांच्या पदरात पडली आहे ती संख्या जर आपण पाहिली तर निश्चित स्वरूपात शिवसेना ठाकरे गटाचं यानंतरचं राजकारण मोठं क वेगळ्या पद्धतीनं किंवा अवघड असू शकतं असंही बोललं जात होतं. पण आता विरोधी पक्षनेता कोण असेल किंवा मग सत्ताधारी पक्ष विरोधी पक्ष यांच्यामधले जी काही समीकरणं गणितं असणार आहे ती कशी असणार आहे याबद्दलही वेगवेगळ्या चर्चा होत होत्या. पण आता विरोधी पक्ष असणं अत्यंत महत्त्वाचं आहे कोणत्याही शासन प्रणाली, म्हणजे जेव्हा आपण लोकशाही शासन प्रणालीचा विचार करतो तेव्हा विरोधी पक्ष हा अत्यंत निर्णायक भूमिका निभावत असतो. त्यामुळं महाराष्ट्राच्या राजकारणात आकडेवारीच्या गणितात आज जरी महाविकास आघाडी कमी असली किंवा त्यांची जी काही संख्या आहे ती अत्यंत म्हणजे विरोधी पक्ष देण्या इतपत नसली तरीही विरोधी पक्ष असणं अत्यंत गरजेचं आहे महाविकास आघाडीसाठी आणि राज्याच्या राजकारणासाठी. त्यामुळे आता मुख्य प्रश्न हा आहे की जे महाविकास आघाडीमधले तीन घटक आहेत पक्ष, त्यांच्यापैकी कोणाला हे जबाबदारी मिळते किंवा हे विरोधी पक्षपदाचं जे काही पद आहे विरोधी पक्षाचं ते कोणाला मिळतं, या स ह्या सगळ्यासाठी एक रस्सीखेच पाहायला मिळते. अर्थात ठाकरे यासाठी वेगळ्या पद्धतीनं लॉबिंग करताय असे बोललं जात होतं, कारण फडणवीस यांची भेट घेतल्यानंतर त्यांनी नार्वेकरांची भेट घेतली आणि नार्वेकरांची भेट घेतल्यानंतर कुठेतरी असं स्पष्ट व्हायला लागलं की विरोधी पक्ष नेता पदा पदाचं जे काही गणित आहे ते आपल्या बाजूने ओढून घेण्यासाठी ठाकरे प्रयत्नशील आहेत. अर्थात हे त्यातलं एक कारण आहे. तसं जर असेल तर साहजिकच काँग्रेस असेल किंवा मग शरद पवार असेल, या दोघांवरही वेगळा डाव त्यांनी टाकला आहे. कारण म्हणजे सोबत जरी निवडणुका लढवत असले की लढल्या असल्या, काँग्रेसचं आणि राष्ट्रवादीचं वेगळं एक समीकरण गेल्या अनेक वर्षांपासून आपण पाहतो. अशा वेळी जर म्हणजे सत्तेत जर पाहिलं तर सत्तेत एक शिवसेना ऑलरेडी सहभागी आहे आणि विरोधी पक्ष नेतापदी जर शिवसेनेचा दुसऱ्या शिवसेनेचा जर सदस्य असेल तर निश्चित स्वरूपात एक वेगळ्या प्रकारचं राजकीय वर्चस्व शिवसेना प्रस्थापित करते असं दिसतंय आणि याचा जो फटका आहे तो साहजिकच शरद पवार आणि काँग्रेसला बसू शकतो. दुसरा जो डाव आहे तो डाव कदाचित एकनाथ शिंदे यांना जड जाऊ शकतो, कारण आताच्या सध्याच्या समीकरणात जर आपण पाहिलं म्हणजे ही निवडणूक झाली पण आता ज्या काही महानगरपालिकेच्या निवडणुका आहे, विशेष करून आपण जर पाहिलं तर मुंबईची जी महानगरपालिकेची निवडणूक आहे त्याच्यावर सगळ्या पक्षांचं लक्ष आहे. कारण मुंबई मुंबईच का किंवा मुंबई हातात घेण्यासाठीच सगळे का प्रयत्न करताय हा जो विषय सगळ्यांना माहिती आहे, प कारण त्याची गणितं वेगवेगळी आहेत. मुंबई जर तिथे आपल्या हातात असेल राजकीय दृष्टिकोनात दृष्टिकोनातून तर अर्थात महाराष्ट्रभरात एक वेगळा मेसेज जातो आणि त्याचा परिणामही पाहायला मिळतो. त्यामुळे आता महानगरपालिकेवर जर झेंडा फडकवायचा असेल तर निश्चित स्वरूपात ह्या सगळ्या पक्षांना आपापली रणनीती पार पाडणं किंवा सेट करणं गरजेचं आहे आणि त्या अनुषंगानं भारतीय जनता पक्षाच्या बाजूनं आज शिंदे आहेत. अर्थात जेव्हा केव्हा गरज लागली किंवा आम्हाला जर काही करण्याची संधी मिळाली मनसेसाठी तर निश्चित आम्ही करू, अशा स्वरूपातले वक्तव्य भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून आलेले. आता जर एकनाथ शिंदे आणि राज ठाकरे भारतीय जनता पक्षासोबत जर महानगरपालिकेत जर गेले लढायला तर निश्चित स्वरूपात त्याचा मोठा फटका ठाकरेंना बसणार आणि तो फटका बसू नये म्हणून आताची जी भेट आहे ती महत्त्वाची ठरू शकते. म्हणजेच या भेटीत एकनाथ शिंदे आणि राज ठाकरे या दोघांनाही फटका बसू शकतो असंही बोललं जातं. आणि तिसरी जी महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजे काँग्रेससोबत शिवसेनेचं कधीच फारसं जमलेलं नाही. अर्थात गेल्या वेळीस म्हणजे दोन हजार एकोणावीस वेळी जे काही समीकरणं बदलली, महाविकास आघाडी स्थापन झाली, महाविकास आघाडीत शरद पवारांनी पुढाकार घेऊन सगळी सूत्र जमवली आणि त्यांच्याचमुळे कदाचित uddhav thackeray जे आहेत ते काँग्रेससोबत गेले असं बोललं जात आहे.
पण त्याच्यानंतरच्या स-, एकूण सगळ्या प्रवासात, आतापर्यंतच्या प्रवासात म्हणजे जागा वाटपाचा तिढा असेल, निवडणूक असेल, काही असलं तरीही uddhav thackeray आणि नाना पटोले म्हणजे काँग्रेस आणि उद्धव ठाकरेंच्या पक्षामध्ये कधीच जमलं नाही आणि त्यांना शह देण्याची आता जी काही संधी आहे ती पुन्हा एकदा त्यांच्याकडे चालून आली आहे अशा स्वरूपात. कारण एकंदरीत केंद्राचं राजकारण पाहिलं आणि राज्याचं राजकारण पाहिलं तर सगळ्याच्या सोयीनं जर विचार केला, भारतीय जनता पक्ष असेल किंवा ठाकरे असतील, या दोघांनाही सोबत येणं अत्यंत महत्त्वाचं ठरू शकतं आगामी काळासाठी. त्यामुळे हे दोघं जर एकत्र आले तर पुन्हा एकदा काँग्रेसलाही झटका बसू शकतो, कारण काँग्रेसकडे कोणताही महत्त्वाचा चेहरा नाही. विशेष म्हणजे जे मुद्दे, अ, विरोधी पक्ष म्हणून पाहिजे तेही त्यांच्याकडे नाही आहे, अंतर्गत कलह आहेत. आणि पुन्हा एकदा आपण जर, अ, शरद पवार यांचं जे राजकारण पाहतोय केंद्रातलं ते वेगळ्या दिशेनं जाऊ शकतं किंवा राज्यातलंही वेगळ्या दिशेनं जाऊ शकतं, कारण त्यांचा जो एक गट आहे तो ऑलरेडी सत्तेत आहे. त्यामुळे, अ, शरद पवारांना किंवा अजितदादांना म्हणजे राष्ट्रवादीला फारसा फरक पडणार नाही आहे, पण याचा जो फरक आहे तो जास्तीत जास्त फरक हा काँग्रेसला पडेल. म्हणजेच या भेटीमागे जे तीन समीकरणं, तीन गणितं आपल्याला पाहायला मिळत आहेत, हे जे तीन डाव उद्धव ठाकरेंनी टाकलेत, अर्थात ते आता या तिघांवरही, या तिन्ही गोष्टींनाही पूरक ठरतील का, याचा प्रभाव पडेल का, आणि मुळात फडणवीस, अ, पुन्हा एकदा यासाठी राजी होतील का, या संदर्भात तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.